भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी आर्त त्वरित होय साध्यंत. गुरुचरित्र ऐकता. नमस्कार मित्रांनो, Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 21वा. मेलेला मुलगा जिवंत केला. फलश्रुती. गुरुचरित्र कथासारच्या या 21व्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही मृत्युभयापासून मुक्तता होईल. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर आवडीने पाहता, पण सबस्क्राईब करायला विसरता. एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर कृपया चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 21वा. नामधारका, तू अगदी बरोबर ओळखलेस. तुझ्या मनातील गुरुभक्ती पाहून आनंद वाटतो मला. तर मग पुढे काय झाले ते आता ऐक. जे कोणी यापुढील कथाभाग भक्तिपूर्वक श्रवण करतील त्यांना कसलीही आधी किंवा व्याधी बाधणार नाही व त्यांना 100 वर्षांचे पूर्ण आयुष्य लाभेल. या माझ्या सांगण्यावर विश्वास ठेव, कारण ते एक अनुभवलेले सत्य आहे. अहो सिद्धमुनी, मलाही पूर्णायुष्य मिळावे अशी इच्छा आहे. तर मग सांगा ना ती परमपवित्र अघटित कथा. त्या ठिकाणी आलेल्या त्या ब्रह्मचार्याने परोपरीने सांगून त्या ब्राह्मण स्त्रीचे समाधान करण्याचा प्रयत्न केला. अहो बाई, तुम्हाला एवढे दुःख वाटणे हे साहजिक आहे, पण मुलाचे प्रेत अंत्यसंस्कार करायलाही तुम्ही देत नाही, हे बरोबर नाही. शिवाय गेल्या जन्मी आपण कोण होतो व या जन्माला कुठून आलो ते आपणाला समजते का? मरणानंतर कुठे जाणार हे तरी कुठे समजते आहे आपल्याला? पंचमहाभूतांचे गुण मायापाशात वेष्टून देही भ्रांती निर्माण करतात. त्याला मुख्य कारण कर्म हेच आहे. एखाद्याने चोरी केली की त्याला शिक्षा होते. त्यावेळी त्या चोराला तुरुंगात पाहून त्याची खडतर शिक्षा पाहून आपल्याला दुःख वाटते का? आपण उलट म्हणतो की असल्या चोराला असेच शासन मिळाले पाहिजे. अगदी तसेच आपण जे या जन्मात भोगतो ते सारे पूर्वकर्मांचे फळ असते. जैसी गुणाची वासना इंद्रिये तयाधीन जाणा, मायापाशी वेष्टोन सुखदुःखे लिप्त करीती. त्यामुळे ज्ञानी मनुष्य जन्माचा आनंद व मरणाचे दुःख करीत नाही. पाण्यावर बुडबुडे येतात व ते लगेच नाहीसे होतात, तसेच या मनुष्यदेहाचे आहे. कोणी उपजत तर कोणी बालपणी, कोणी ऐन तारुण्यात तर कोणी म्हातारपणी मरण पावतात, परंतु अमरपट्टा घेऊन कोण आले आहे? तूच विचार कर. तुला आतापर्यंत कोटी जन्म लाभले असतील. त्या त्या वेळी तुझे कोण कोण नातेवाईक होते हे तुला आठवते का आता? त्यांच्याविषयी तेव्हा वाटणारा स्नेह, माया व प्रेम आता कोठे गेले?
जगात इतर अनेक बालके मरतात, त्यावेळी तुला होतो का असाच शोक? होत नाही. याचे कारण मनाची आसक्ती त्या ठिकाणी नसते. समोरून कोणा तिऱ्हाईताची अंत्ययात्रा जात असली तर गेला बिचारा एवढेच म्हणून लगेच दुसऱ्या क्षणी आपण आपल्या कामात मग्न होतो, पण तोच मृत्यू आपल्या घरात झाला तर अपरंपार दुःख होते. म्हणजे सुख व दुःख किंवा औदासीन्य आपल्या स्वतःच्या मनावर आहे. अहो ब्रह्मचारी इति, तुमचे हे सर्व ब्रह्मज्ञान ऐकूनही माझे मन स्थिर होत नाही. माझा बाळ गेला, तो काय असल्या उपदेशामृताने परत येणार आहे का? शिवाय प्रारब्ध प्रमाण म्हणो जरी का भजावा श्रीहरी, परिसंपर्क लोह जरी सुवर्ण न होय कोणा बोल. आम्ही दैवहीन होतो म्हणून श्रीनृसिंह सरस्वतींना शरण गेलो होतो. त्यांनीच आम्हाला अभय दिले होते. आमच्या मुलाला दीर्घायुष्य लाभेल असे त्यांनीच सांगितले होते. त्यांचा वर खोटा कसा ठरेल? अहो बाई, तुमची श्रीगुरूंवर इतकी दृढ श्रद्धा असेल तर श्रीगुरूंचे सध्या जेथे वास्तव्य असेल तिथेच प्रेताला घेऊन जा. जिथं तुला वर मिळाला त्या पंचगंगा कृष्णातीरावरील औदुंबराखाली हे प्रेत ठेव. जा लवकर. मुलाचे प्रेत पाठीवर बांधून घेऊन त्या ब्रह्मचार्याच्या सांगण्याप्रमाणे ते तिने श्रीगुरुपादुकांजवळ नेऊन ठेवले. नंतर गुरुपादुकांवर आपले डोके आपटून घेतले. पादुका रक्ताने माखून गेल्या. ब्राह्मण स्त्रीचा आक्रोश चालूच होता. प्रेताचा अंत्यसंस्कार करायला आलेल्या ब्राह्मणांचा खोळंबा झाला होता. दुपार टळली. नंतर संध्याकाळ झाली. सूर्यास्तही झाला. रानात चोराचिलटांचे भय फार म्हणून अंत्यसंस्कार कराव्याला आलेले इतर ब्राह्मण आपापल्या घरी परतले. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा त्या ठिकाणी येऊन प्रेताचा संस्कार करावा असे ठरले. रात्री प्रेताला दुर्गंध सुटला की ती द्विजपत्नी आपल्या मुलाचे प्रेत अंत्यसंस्काराकरिता देईल असा त्यांचा अंदाज होता. आईवडील एकटेच अरण्यात राहिले. मुलाच्या आजारात आधीच 2 दिवसांचे जागरण त्यांना झाले होते. त्यामुळे त्या रात्री शोक करता करता 3 प्रहर रात्री त्या ब्राह्मण पत्नीला झोप आली. तेव्हा स्वप्नात तिला एक जटाधारी साधू दिसला. त्याने सर्वांगाला भस्म लावले होते. वाघाचे कातडे पांघरले होते. त्याच्या गळ्यात रुद्राक्षांच्या माळा होत्या. योगदंड व त्रिशूळ हातात होता. असा तो साधू त्या स्त्रीजवळ येऊन म्हणाला, आम्हाला बोल लावून तू असा आक्रोश का करीत आहेस? तुझ्या बाळाला काय झाले आहे? मला सांग. मी त्या व्याधीवर इलाज करतो. त्यानंतर आपल्या शक्तीने चिमूटभर भस्म काढून ते त्या प्रेताला लावले.
त्या ब्राह्मण स्त्रीला प्रेताचे तोंड जरा उघडून धराव्याला सांगून त्या इटीने त्यात वायू घालताच त्या प्रेतात चेतना आली. त्या ब्राह्मण स्त्रीलाही त्याच वेळी जाग आली. तिला आपण स्मशानात प्रेताला मिठी मारून झोपले आहोत हे पाहून फार भय वाटले. दुःखाचा उद्वेग आता कमी झाला होता. आपण उगाचच देवाला बोल लावला असे तिला वाटू लागले. तेवढ्यात प्रेत जिवंत होऊ लागले होते. तिने झटकन ते बाजूला काढून ठेवले. तोपर्यंत सर्वांगात जीव येऊन तिचा मुलगा उठूनही बसला. आई, मला भूक लागली आहे, खायला दे ना काहीतरी, असे मुलाने म्हणताच त्या आईला संतोष वाटला, पण भयही वाटले. त्याला भूतबाधा तर झाली नाही ना, असाही संशय आला तिला. आपल्या यजमानांना तिने जागे केले. सर्व वृत्तांत ऐकताच श्रीगुरूंच्या अगाध शक्तीचे त्या ब्राह्मणालाही आश्चर्य वाटले. त्या पतीपत्नीने औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या. दत्ताची स्तोत्र म्हणत त्यांनी रात्र काढली. देवाला प्रथम नावे ठेवली होती याचा त्यांना आता पश्चात्ताप होत होता. ती ब्राह्मण स्त्री बाळाला घेऊन नदीवर आंघोळ करून आली. पादुकांवरील रक्त धुवून टाकले व जवळच्या शमीच्या झाडाच्या पानांनी व काही रानफुलांनी तिने त्या पादुकांची पूजा केली. एवढ्यात सूर्योदय झाला. गावातले लोक प्रेताला संस्कार करण्याकरिता आले. त्यांना मेलेला मुलगा हंसत खेळत असलेला पाहून आश्चर्य वाटले. परंतु श्रीगुरूंच्या स्थानमहिम्याचा अनुभव पटला व त्या सर्वांनी श्रीगुरूंची आरती केली. सर्व लोक नंतर आनंदाने परत गेले. औदुंबराजवळच्या श्री गुरुपादुकांचा महिमा त्यानंतर अनेकांना पटला. हृदयव्यथा, गंडमाळा, अपस्मारांसारखे रोगही श्रीगुरूंच्या पादुकांची पूजार्चा भक्तिभावान करताच बरे होऊ लागले. अशारीतीने श्री गुरुचरित्र कथासार मेलेला मुलगा जिवंत केला नावाचा 21वा अध्याय समाप्त. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही मृत्युभयापासून मुक्तता होईल. बोला जय गुरुदेव दत्त. दत्तात्रेयांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम द्राम दत्तात्रेयाय नमः अवश्य लिहा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.